तर नमस्कार मित्रांनो, मी आहे हर्षल, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, Bachelor life ला बाय बाय बोलून निघालो ते म्हणजे आता घरी जायला. लोणावळा बस स्टँडवर बसची वाट बघते, बस काही येतच नाही. बसची वाट 2 तास गेले, बस काही येत नव्हती. इकडे बघते, तिकडे बघते, तर फायनली नंतर बस आली 2 तासानंतर आणि बसला बसलो आणि निघालो थेट घरी जायला. घरी जायला आलो, मस्त आहे बघते तर काय बोलते, गुफेच्या अंदर घुसलो, बोललो आता बाहेर पडतोय की नाही, बोला आता मेलो, आता मेलो, असं आवाज करत करत बघते तर गुफेच्या बाहेर आलो. बोललो आता वाचलो रे बाबा, काय नशीब होतं, वाचलो. तर फायनली आता थेट आलो ते म्हणजे घरी. घरी पोचलो. घरी एंट्री, ही दोघं थांबलेलीच होती बाहेर माझी वाट बघत, कधी येतोय.
गेम खेळू का?
घरात बिरात गेलो. घरात एंट्री मारताना पहिला कॅमेऱ्यात बघितलं आणि बोललो चला आता घरात एंट्री मारूया. घरात एंट्री मारली, आई झोपलेली होती. आईला आवाज दिला, आई लगेच उठली. बोलते "बाबू, य य य" बोलतं, जामच तब्येत केलीस बोलतं. आईला हात मिळवला आणि इकडे पप्पा झोपलेला होता. पप्पा
आता इशू नसते. आणि इथं मम्मी आहेच. काय मम्मी बोलते, बरी आहेस ना?
पप्पा कुठं तुझ्यावर थांबलं जेवायचं.
हा? हो काय, पप्पा वाटतं दारू पिलेलं दिसते आज, फुल दारू पिलेलं दिसते. आणि पप्पा कधी पण आमचे टाईटच असतात, त्यांचा काही विषयच नाही. आणि इथं मम्मा बाई, आज काय बोलतायस मग? कशी आहेस?
काय बोलतो, काय नाही, काय नाही, डोकं फिरलं.
इकडे मम्मीचं डोकं फिरलेलं आणि इकडे आला म्हटला मच्छीचा वास, लगेच टाकली एंट्री म्हणजे मी मच्छी बघायला हवा. आईला धावता आलो मच्छी बघायला, ते सगळं जाऊ दे बोललो. पहिली मच्छी काय केले बघ दे, इकडे बघते तर वाकट्या आहे. बोललो चाललो रे बाबा परत लोणावळ्याला, नको रे वाकट्या असल्या, नको बोलतो, थांब बोलतो, एवढी तुझ्यासाठीच मच्छी केले बोलतं. मग बोललो पहिली कशाला आडवी राहिली. नंतर भेटलो या दोघांना, वेळ हात बीत मिळवला, बोललो कशी आहात तुम्ही, तर बोलते मस्त एकदम भारी, तू कशाला बोलते एवढी मोठी बॉडी केलीस. मी बोललो तसाच बोललो. आता चला मित्रांनो जाऊया, मस्त कपडे बिपडे आंघोळ बिंघोळ करूया, नंतर पुन्हा भेटू. पटकन आंघोळ केली ना, आलो ते म्हणजे मच्छी, तर डायरेक्ट जेवायला बसलो. सगळं मम्मीने पुढ्यानं आणून दिलं, काय खाऊ ना काय नको असं झालेलं. टाकला डाका पटकन, खालटे बिडलेटे साप सोड्या उडवलं. इकडे बघते तर हाय आई आहे, आई तर कसली घासावर घास घेत होती, बघत पण नव्हती माझ्याकडे. नाही तर बोलत आज बोलतो बाबू आलाय, तर मी बोलतो चांगली जेवणार. बाबू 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 करूनच आई बसली होती. बोलते बाबू जेव चल बोलतो. मी पण बोललो मस्त एक नंबर आई झकास झाली होती मच्छी. बोललो बरं वाटलं आज मच्छी बिच्छी खाऊन. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा मला. तर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. तर भेटूया अशाच मजेदार ब्लॉगमध्ये नेक्स्ट टाईम. तोपर्यंत तुम्ही खुश राहा, मी पण खुश राहतो. बाय.